हॅलो नमस्कार, P R B किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरी व टोमॅटोपासून चमचमीत अशी चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल छान पसरवून घ्यायचं व गरम झालं की त्यामध्ये तीन टोमॅटोमधून कट करून यावर ठेवायचे, जेणेकरून ते छान भाजले जातील. मधून कट केलेले टोमॅटो या पद्धतीने सगळीकडे पसरवून घ्यायचे. त्याचबरोबर अर्धीपेक्षा थोडीशी कमी अशी कैरी घ्यायची, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या, तीन चार हिरव्या मिरच्या घालायच्या व याच्यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिट याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. इथे चार ते पाच मिनिट छान भाजले गेलेले आहेत. याला आता पलटवून घ्यायचं व दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवायचं नाही, याला असंच दोन तीन मिनिट परत भाजून घ्यायचं. इथे आपले टोमॅटो व कैरी छान भाजली गेलेली आहे. आता याला थंड करण्यासाठी ठेवायचं. इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. आता यामध्ये हे सर्व भाजून घेतलेले जिन्नस घालायचे व छान बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचं. कैरीची साल काढायचं व मधला गर तेवढा यात घालायचा व याला छान बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचं. इथे पाहू शकता छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. याला वाटते वेळी एकदम बारीकही वाटायचं नाही, हलकंसं जाडसर असं वाटायचं. इथे पाहू शकता असं जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घालायचा व याला छान मिक्स करून घ्यायचं. कांदा टोमॅटोमध्ये एकजीव झाला की यामध्ये एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण हिरव्या मिरचीचाही वापर केलेला आहे. लाल तिखट घालून छान मिक्स करून घ्यायचं. इथे लाल तिखट छान चटणीमध्ये एकजीव झालेला आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालायची व परत मिक्स करून घ्यायचं. इथे आपली कैरी व टोमॅटोची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. ही चटणी खाण्यासाठी खूप छान चविष्ट लागते. तुम्ही याला भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठीही बनवू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काही खावंसं वाटत नसेल तर ही चटणी एकदम बेस्ट आहे खाण्यासाठी, तर खूप छान अप्रतिम अशी लागते. नक्की एकदा तरी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.